राज्यातील कोकण भागासह या 17 जिल्ह्यांना हाय अलर्ट जारी. तर कसं असेल राज्यातील हवामान? तर भारतीय हवामान 13 ते 18 सप्टेंबर रोजी या कालावधीत काही जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा हाय अलर्ट जारी केला आहे. यामुळे मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह कोकणातील जिल्हे तसेच उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातील भाग प्रभावित होण्याची शक्यता आहे. तर कोकण विभागामधील कोकण भागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात हवामान विभागाने पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर या तिन्ही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने विजांच्या कडकडासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तसेच 30 ते 40 किमी प्रतितास सोसाट्याचा वारा वाहण्याची हवामान विभागाने शक्यता वर्तवली आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक तसेच नाशिकच्या घाटमाथ्यावरील परिसरात हवामान विभागाने हलक्या स्वरूपाच्या मान्सूनचा इशारा दिला आहे. तसेच हवामान विभागाने अहिल्यानगरचे 30-40 किमी प्रतितास सोसाट्याचा वारा वाहण्याचीही शक्यता दर्शवली आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, पुणे घाटमाथा, सातारा, सातारा घाटमाथा आणि सांगलीत हवामान विभागाने विजाच्या कडकडासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने विजाच्या कडकडासह पावसाचा अंदाज जारी केला आहे. तर विदर्भामधील अमरावती, अकोले, बुलढाणा, चंद्रपूर, अकोला, गडचिरोली, गोंदिया आणि वाशिम या जिल्ह्यांचा समावेश होतो. यातील अमरावती आणि चंद्रपुरात पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे.